मध्य प्रदेश आणि विदर्भाला जोडणाऱ्या महामार्गावरील घोडसगाव पुलाची दुरवस्था. पुलाला संरक्षण भीत नसल्यामुळे मोठी जीवितहानी घडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जळगाव जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या मुक्ताईनगर तालुक्यातील घोडसगाव मध्य प्रदेश विदर्भाला जोडणाऱ्या महामार्गावरील पूल अक्षरशः खराब झाला आहे. पुलावर सर्वत्र मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. काही प्रमाणात तडे गेल्याचं देखील बोललं जात आहे. त्यात या ठिकाणी महत्त्वपूर्ण मानल्या जाणारे या पुलाचे संरक्षण भीतच या पुलाला नाही. त्यामुळे येणाऱ्या वाहनांना समोर पूल आहे किंवा नाही हे देखील या ठिकाणी कळत नाही. त्यामुळे एखादं वाहन, एखादी बस या पुलावरून थेट पुलाखाली कोसळण्याची भीती या ठिकाणी व्यक्त होत आहे. तातडीने या पुलासंदर्भात संबंधित विभागाने लक्ष देण्याची मागणी केली जात आहे. एखादी दुर्घटना घडल्यास याला कारणीभूत कोण हा देखील प्रश्न या ठिकाणी उद्भवला जात आहे. संरक्षण भीत तर नाहीच, त्यात काटेरी झुडपांचा विळाखा आणि सुरक्षा फलक देखील या ठिकाणी संबंधित विभागाच्या वतीने लावण्यात आलेला नाही. यामुळे मोठी जीवितहानी घडण्याची शक्यता या पुलासंदर्भात व्यक्त केली जात आहे. तातडीने उपाययोजना करून या ठिकाणी लक्ष देण्याची मागणी नागरिक वर्गाकडून केली जात आहे. प्रवासी वर्गांना मोठ्या प्रमाणात आपला जीव मुठीत घेऊन या ठिकाणी या पुलावरून करावा लागतोय. पुलावरच मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्यात पूर्णा नदीवरून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी एखादं वाहन पुलावरून कोसळण्याची भीती दाट शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. त्यामुळे तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. अन्यथा तीव्र स्वरूपाचा आंदोलन देखील करण्याचा सुज्ञ नागरिकांचा इशारा देखील या ठिकाणी आहे.